माणुसकीची भिंत पुसद येथे अध्यात्म गुरुकुल गुरुकुंज मोझरी जिल्हा अमरावती येथील प्रचारक यांची सदिच्छा भेट, केले मानवी कार्याचे कौतुक. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस माणुसकीच्या भिंतीचे मागील दहा वर्षापासून सुरू असलेल्या मानवी कार्याची दखल घेत अध्यात्म गुरुकुल गुरुकुंज मोझरी जिल्हा अमरावती येथील राष्ट्रसंताचे कार्याचे प्रचारक ज्ञानेश्वरदादा रक्षक, जीवन प्रचारक नामदेवराव गव्हाळे महाराज, संचालक रविदादा मानव व सत्यपाल महाराजांचे शिष्य व माणुसकीची भिंत मार्गदर्शक पंकजपाल महाराज यांनी माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय येथे सदिच्छा भेट दिली. गाडगेबाबांच्या प्रतिमेचे पूजन करून पुसद परिसरातील व उपजिल्हा रुग्णालयातील भरती असलेले रुग्ण, त्यांचे नातेवाईक यांना भाजी, पोळी, भात, जिलेबीचे अन्नदान करण्यात आले. माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून मागील दहा वर्षापासून सुरू असलेल्या कार्याची त्यांनी माहिती घेतली व कार्याचे कौतुक केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे सन्मानचिन्ह, वृक्षरोपटे व शाल देऊन मान्यवरांचे सत्कार माणुसकीची भिंत सदस्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर माणुसकीची भिंत मार्गदर्शक पंकजपाल महाराज, ज्ञानेश्वरदादा रक्षक, नामदेवराव गव्हाळे महाराज, रविदादा मानव तसेच माणुसकीच्या भिंतीचे गजानन जाधव, मधुकर चव्हाण, अनंता चतुर, पंजाबराव ढेकळे, अरुण नागुलकर, अविनाश शेटे, नितीन बर्डे, धनंजय आघाम, दीपक घडगे उपस्थित होते.